नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल कमीचा दर पाच हजार पाचशे सहासष्ट रुपये क्विंटल आणि जास्तीचा दरही पाच हजार पाचशे सहासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल कमीचा दर पाच हजार चारशे अकरा रुपये क्विंटल आणि जास्तीत दर पाच हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी अवकालेली दोनशे तीस क्विंटल कमीचा दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती इंदापूर भिगवण या ठिकाणी अवकालेली एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जाते गरडा हरभरा.